नमस्कार मित्रांनो, मी रोहित धाडगे आपलं स्वागत करतो marathimastar.comच्या MS Excel 2013 online tutorial सिरीजमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण MS Excelचे फॉर्म्युलाज या टॉपिकला सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण समचा फॉर्म्युला हा पाहिला होता. तर आता आपण आणखीन एक फॉर्म्युला पाहणार आहोत ज्याचं नाव आहे ॲव्हरेज. तर मी ही एक डमी स्टुडंट मार्क लिस्ट बनवलेली आहे. यामध्ये आपण पाहू शकता या सर्व विद्यार्थ्यांचे मार्क या ठिकाणी आहेत. तर याचा मला ॲव्हरेज काढायचा आहे की यांना किती पर्सेंटेज पडले आहे. तर मी या ठिकाणी इक्वल टूचं साइन देतो आणि त्याच्यानंतर ॲव्हरेज हे लिहिणार आहे. तर याच्यानंतरून मी या सर्व व्हॅल्यूज ज्याचा आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे त्या सिलेक्ट केल्या आणि एंटर मारले. तर आपण पाहू शकता की रोहितला या पेपरमध्ये 83.66% हे पडलेले आहे. तर त्याचप्रमाणे या सगळ्यांचे ॲव्हरेज आपण ही काढू शकतो. या ठिकाणी मी डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे ॲव्हरेज हे मिळालेले आहे. तर हे बरोबर आहेत किंवा नाही हे आपण एकदा क्रॉस चेक करू कॅल्क्युलेटरवरती. तर आपण आता पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण रोहितचे मार्क कॅल्क्युलेट करूयात. 80 प्लस 90 प्लस 81 इक्वल टू 251 भागिले 300. जे आपले 300 पैकी जे जे पेपर आहेत त्याच्यामुळे इथे 300 आलेले आहे आणि गुणिले 100. तर या ठिकाणी आपला आन्सर हे करेक्ट आलेला आहे. तर हा होता MS Excelचा Average Formula. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असतील तर तुम्ही मला त्या कमेंट करून विचारू शकता. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओज पाहिल्याबद्दल धन्यवाद.